नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Dhanora Sasaldev येथील जिल्हा वार्षिक योजनेतील रस्ता गायब. उमरखेड तालुक्यातील धानोरा सासलदेव येथे मुख्य रस्ता हा स्मशानभूमीसाठी मंजूर करण्यात आला होता, परंतु संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांनी संगनमताने हा निधी हडप केला. त्यामुळे गावातील नागरिकांची गैरसोय होत आहे. ताबडतोब संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांच्यावर कारवाई करून धानोरा सासलदेव येथील नागरिकांना स्मशानभूमीसाठी रस्ता ताबडतोब करून देण्यात यावा, अशी मागणी गावातील व्यक्तींनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर केलेली आहे. तरी या दोषीवर कठोरात कठोर कारवाई करून गावातील स्मशानभूमीसाठी रस्ता देण्यात यावा. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
आहे धीरज तुकाराम वानखेडे.
हां.
जो आपल्या गावामध्ये निधी आला होता स्मशानभूमीसाठी दहा लाख रुपयाचा, तो निधी स्मशानभूमीसाठी न वापरता झोपडपट्टीमध्ये वाप वापरून ग्र ठेकेदार आणि ग्रामपंचायतच्या बावडीने हा निधी तिथं त्याचा वापर यूज केलेला आहे.
हो.
आणि इथं येणाऱ्या जाणाऱ्या इथं अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा पूर्णपणे लो लोकांची इथं तकलीफ तकलीफ होणारा होत आहे आणि सर्वसामान्याला इथं ये जाण्यासुद्धा सा- साठी सुद्धा रस्ता नाही. आणि आता इथलं काम असं झालं, बाप मेला आणि पोराची तेरी क- अंत्यविधी करायसारखं या- इथं या रोडचं काम झालेलं आहे. तरी या लवकरात लवकर इथं आम्हाला हे रोड मंजूर करून देण्यात या, जो रोड मंजूर झालेला आहे तो रोड पूर्णतः ता- करून देण्यात यावा, नाहीतर आम्ही इथे धरणे आंदोलन करण्याचा इथे इशारा देण्यात येते.
गोविंद हरी काळे, राहणार धानोरा सासलदेव. इथला मशानभूमीचा रोड मंजूर झालेला झोपडपट्टी येथे नेण्यात आला, तरी ते रोड इकडं करण्यात यावा ही विनंती. तरी लोकांना बहुत लई त्रास होत आहे. अंत्यविधी करताना एक एक माणूस याची तकलीफ होते. तरी सर्वांनी ग्रामस्थांनी हे आंदोलन उभं करावं आणि रस्ता मंजूर करून घ्यावा ही विनंती.